मागील सहा वर्षापासून सातत्याने एका महिलेवर बलात्कार करून मोबाईलद्वारे तिचे अश्लील व्हिडिओ व फोटो आपल्या मित्रांमध्ये व्हायरल करून त्या बदल्यात पैसे उकळणाऱ्या एका मुख्य आरोपीसह अन्य चार जणांवर महाड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आल्याची खळबळजनक घटना महाड तालुक्यात घडली आहे. महाड शहर पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी संबंधित पीडित महिलेने दाखल केलेल्या तक्रारीनुसार या महिलेवर सन दोन हजार अठरापासून मुख्य आरोपीद्वारे बलात्कार करण्यात आला असून मोबाईलवर संबंधित महिलेचे अश्लील फोटो व व्हिडिओ काढून ते आपल्या मित्रांमध्ये मोबाईलद्वारे प्रसारित करून व इतर अन्य ठिकाणी व्हायरल करण्याची धमकी देऊन त्या बदल्यात सातत्याने पैशाची मागणी करीत संबंधितांकडून दोन लाख वीस हजार रुपये उकळले असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. याबाबत पीडित महिलेने दाखल केलेल्या तक्रारीनुसार मुख्य आरोपी इम्रान इब्राहिम अंतुले राहणार चांडवे Mahad Raigad यांच्यासह सनाउल्ला पोरे, ऐनान सनाउल्ला पोरे हे दोघेही राहणार गोरेगाव माणगाव, मैनुद्दीन हिदायत ढोकले राहणार लाडवली मोहल्ला महाड आणि अकिल अफसर फामे राहणार महाड अशा पाच जणांवर विविध कलमांतर्गत महाड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून सर्व आरोपी अटक करण्यात आले आहेत. अधिक तपास पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रमेश तडवी करीत आहेत. जागृत महाराष्ट्र, रामदास चव्हाण, Mahad Raigad.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.